नमस्कार, मी सागर धनवटे, बॅरिक्स ॲग्रो सायन्स या कंपनीचा प्रतिनिधी. तर आपल्या या कांद्याच्या प्लॉटमध्ये मी आपलं ऑल शूटर, बॅरिक्स ऑल शूटर आणि बॅरिक्स प्लांट चार्जर याचा डेमो दिला होता. तर आपल्या शेतकऱ्याचं मनोगतच आपण जाणून घेऊयात. आधी पहिल्यांदा त्याची ओळख करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, मी सांगडे पंकज शंकर. हे 9022259433.
मोबाईल नंबर? आणि गाव?
जवळाणी, दापरांडा, जिल्हा धाराशिव.
तर आपण ज्यावेळेस डेमो दिला होता तर त्याच्यानंतर तुम्हाला एक 2-3 दिवसात काय रिझल्ट जाणवले?
डेमो दिल्याच्या नंतर मी काय केलं, एक पंप मारला. एक पंप मारल्यानंतर एक 5-6 वापे झाले फवारून आणि परत 2-4 दिवसांनंतर साहेब आले. त्यावेळेस मी बघितलं तर त्यांना पण आणि दुसरं पण एक जण आलता शेतात चाललं असताना. आम्ही बघितलं तर त्या उलट आमच्या अगोदर त्यांना रिझल्ट सांगितला, ही वेगळं दिसते आणि ती वेगळं दिसते म्हणून. त्यामुळं औषधं ही एक नंबर आहेत, काय अडचण नाही.
बरं, तर कुठले कुठले औषधं तुम्ही मारले होते?
ही वॉल शूटरांना ही काय प्लॅन्ट चार्ज हे दोन औषधं दिले ते सरांनी, त्यामुळे रिझल्ट चांगला आहे, याचा काय अडचण नाही.
बरं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
इतर शेतकऱ्यांना मी जरी आले तरी त्यांना म्हणणार तुम्ही या बघायला एखाद्या वेळेस आणि बघा रिझल्ट कसा आहे. मी तर वापरले, मला तर एक नंबर रिझल्ट आला, त्यामुळे काय अडचण नाही. आणि मी पण मला जरी विचारलं तरी मी पण सांगू शकतो की रिझल्ट एक नंबर आहे, काय अडचण नाही यामुळे.
तर तुम्ही पाहू शकताय आपला इकडचा प्लॉट हा फवारलेला प्लॉट आहे आणि इकडचा हा प्लॉट आहे तो फवारलेला नाही. तर याची पात ही पूर्णपणे हिरवी झालेली आहे आणि याची पात जी आहे ती थोडीशी पिवळीच दाखवते, पिवळट दाखवते. आणि आपलं हे ऑल शूटर जे आहे हे थ्रिप्सवर काम करते. तर ह्या प्लॉटमध्ये थ्रिप्स चाटलेला नाही, पण या प्लॉटमध्ये थोडंसं थ्रिप्स चाटलेली पात अशी वाटते. ठीक आहे, धन्यवाद.